श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहोत आपण डाळ कांदा. डाळ कांदा म्हणजेच भाजीला काही नसलं की ऑप्शनमध्ये म्हणलं की डाळ कांदा नक्कीच बनवायचे. खायला बी टेस्ट भरपूर भारी लागते, भाकरीसोबत बी तितकाच टेस्टी लागतो आणि भातासोबत पण तितकाच टेस्टी लागतो. तर आता डाळ कांदा बनवण्यासाठी आपण तुरीची डाळ भिजवून घेतली, कांदा कट करून घेतलाय, टोमॅटो कट करून घेतले, नंतर लसूण पण थोडासा ओबडधोबड कुटून घेतलाय. तुरीची डाळ नाही भिजवली तरी चालती, जर तुम्ही कुकरला डायरेक्ट जर लावला डाळ कांदा तर भिजवायची पण गरज लागत नाही. तर आता आपण कढई ठेवली गॅसवरती, कढई गरम झाली की तेल टाकून घ्यायचं. खरं तर ही डाळ कांदा बनवण्याची पद्धत म्हणजे डाळ भिजू टाकली आहे डायरेक्ट, म्हणजे आमची आई काय करायची, भिजू टाकीत नव्हती डायरेक्ट, कारण की पहिली डाळ ना शिजायची लवकर. आताची डाळ ना पाण्यामध्ये प्रॉब्लेम, एका डाळ म्हणजे घरची डाळ असल्यामुळं बोरच्या पाण्याने ती शिजत नाही, त्याच्यासाठी आपण आधी भिजून घेतली म्हणजे लवकर शिजली जाते. आता म्हणलं कुकरमध्ये दाखवायचं म्हणलं का एवढं बरोबर दिसत नाही, म्हणून कढईमध्ये बनवायची. कुकरमध्ये जर लावली तर लवकर शिजते. तर आपण तेल टाकून जिरे मोहरी छान तडतडून दिली, नंतर लसूण टाकून लसूण लाल होऊन दिला आणि नंतर आता आपण कांदा टाकून घेतलाय. खरं तर डाळ कांद्याला कुकरमध्ये लावलं का कच्चाच कांदा टाकायचो, परतीत नव्हतं तर, कारण की पूर्ण छान असा गाळ तो शिजून निघायचा. पण आता आपल्याला कढईमध्ये बनवायचं आहे, त्याच्यामुळं थोडासा परतून घ्यायचा. तर याला छान परतून घेऊ थोडंसं. पण त्याच्या आधी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, कारण की असे साध्या आणि सोप्या भाषेतले आपले व्हिडिओ असतात. तुम्हाला आवडत असतील म्हणजे तुम्हाला जर आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. आता कांदा थोडासा परतून घेतला की आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला. आता टोमॅटोचा असा प्रॉब्लेम झाला आहे की जास्त पिकलेलं नव्हतं, थोडंसं कच्चटच होतं. सगळे टोमॅटो हे बाजारी आणलेले तसेच होते, जास्त पिकलेले नव्हते. आणि नंतर आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. तर याला चांगलं आता थोडंसं परतून घ्यायचं. आता शिजेपर्यंत ह्याला काय पूर्ण टोमॅटो हे असं गाळ करून घ्यायची गरज नाही, कारण की डाळ शिजेपर्यंत टोमॅटो कांदा सगळंच पूर्णपणे गाळ होऊन जातं ते. तर मस्त थोडंसं परतून घेतले. तर आता याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा हळद. नंतर आपल्याला लाल तिखट मिरची पावडर टाकून घ्यायची. कांदा टोमॅटोने आणि डाळीने थोडंसं गोड गोड लागतं म्हणून थोडंसं तिखट मी लाल जास्त वापरले आणि गरम मसाला टाकला. गरम मसाला पूर्णपणे म्हणजे ऑप्शनमध्ये आहे, टाकायचा असला तरच टाकू शकता, नाहीतर खरं तर पूर्वी आमची आई जेव्हा बनवायची का तेव्हा गरम मसाला नव्हती, फक्त हळद आणि लाल मिरची पावडरच वापरायची. तितक्यात पण डाळ कांदा एक नंबर होतो, नक्कीच करून बघा. तर आता पाणी टाकून घेतलं थोडंसं आणि याच्यामध्ये आता आपल्याला जी आपण भिजवून घेतलेली डाळ आहे ती टाकून घ्यायची. जर आता याच्यामध्ये पण असे जर डाळ तुम्हाला जर थोडासा सरभरीत बनवायचा असेल, जास्त पातळ जर बनवायचा नसेल तर पाणी नाही टाकलं आणि थोडंसं ह्याच्यातच छान असं वाफळून घेतलं, अगदी थोडं पाणी टाकून तरी चालतं. पण मला थोडासा त्याला रसा बनवायचा आहे, कारण की भात बनवला आहे, भातासोबत खायला म्हणलं की थोडासा रसा लागतो म्हणून जास्त. आणि भाकर चपातीबरोबर खायचं असलं तर सरभरीत बनवलं तरी पण चालतं. तर आणखी थोडंसं पाणी आपण टाकून घेणार आहोत, कारण की डाळ मऊ होईपर्यंत थोडंसं पाणी आटलं जातंच. तर आणखी पाणी टाकून घेऊ. तर आधी थोडंसं टाकलं, नंतर थोडं टाकलं. आता आपल्याला मस्त याला शिजवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे जे आहेत शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तर आता चांगलं खळखळून याला शिजवून देऊत आपण मस्त, म्हणजे तोपर्यंत आपले सगळं डाळ हे सगळं मऊ होतं, चांगली शिजली जाते. भिजवलेले असल्यामुळं लवकर शिजायला मदत होते, जर नाही भिजवली तर टाईम लागतो. आता मस्त भरपूर अशी वरतून कोथिंबीर टाकू आणि थीर मस्त अशी भाजी कडवून घेऊ, म्हणजे त्याची चव आणखी वाढली जाते. डाळ कांदा नक्कीच ट्राय करून बघा. भाजीला काही उपलब्ध नसेल ना तर नक्की नक्की ट्राय करून बघा, इतका जबरदस्त लागतो. तुम्ही एकदा जर बनवलं ना डबल डबल बनवून खाल. तर मस्त बघा छान अशी भाजी आपली कडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपली डाळ पण बघा मऊ झालेली आहे, चांगली शिजलेली आहे. कुकरमध्ये जर तुम्ही लावलं का मग अशी साबूत डाळ आपल्याला बघायला राहत नाही, कारण की पूर्ण अशी छान विरघळली जाते. आणि डाळ त्यावेळेस मग कुट्टा टाकायची पण कमी गरज पडते, कारण की डाळीने पूर्ण मिळून येते भाजी. तर मस्त आपण या प्लेटमध्ये काढून घेतली. या प्लेटमध्ये काढली पण नंतर प्लेट बदलली, कारण की त्याच्यातून सांडायला लागली. तर मस्त असा गरमागरम डाळ कांदा याच्यासोबत बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपाती किंवा भात नक्कीच खा.